देशातील हल्ला 26/11चा सगळ्यांना माहीत आहे, पण 26/11ला महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक मोठा हल्ला झाला. तो कोणावरती झाला? तर तो शेतकऱ्यांवरती झाला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा, देऊळगावराजा, लोणार या तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, प्रचंड गारपीट झाली. त्या गारपिटीमध्ये अनेक शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या देऊळगावराजा तालुक्यातील गोळेगाव येथील 240 शेतकऱ्यांचं शेडनेटचं प्रचंड नुकसान झालं. शेतकरी उद्ध्वस्त झाला. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना विचारू आपण की गोळेगावातले शेतकरी तुम्ही आहात, तुमचे हे शेडनेट आहे उद्ध्वस्त झाले, सगळं प्रचंड नुकसान झालं, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
गोळेगावला अचानक 26 तारखेला मागच्या महिन्यामध्ये आसमानी गारपीट झाली आणि त्या आसमानी गारपिटीमध्ये गोळेगावच नाही, गोळेगाव परिसर पूर्ण हा गारीना झोडपून निघाल्यामुळं पूर्ण गावामध्ये 240 शेडनेटचं 100% नुकसान झालेलं आहे. तसेच कपाशी, द्राक्ष ह्या परिसरातली पूर्ण पिकं जमीनदोस्त झालेली आहे. तर शेतकऱ्यांना आमची शासनाला हीच मागणी आहे. आजपर्यंत पंचनामेही तात्काळ झाले, पॉलिटिक लोकही येऊन गेले, सर्व काही झालं, परंतु अद्याप कुठलीच मदत शेतकऱ्याला मिळालेली नाही. आता शेतकऱ्याकडं स्वतःचे अवयव, किडण्या असतील काही, ते विकल्याशिवाय दुसरा पर्याय शेतकऱ्याकडे कोणताच उरलेला नाही. तरी शासनानं तात्काळ दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.
आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत. किती नुकसान झालं तुमच्या या शेडनेटचं? तुमच्या भावाचं नुकसान आहे, तुमचं स्वतःचं आहे?
या 26/11च्या ज्या गारपिटीत एका शेडनेटचं जवळपास 5 ते 6 लाख रुपये नुसतं बियाचं नुकसान झालेलं आहे. शेडनेटचं तर वेगळंच आहे, 8 लाख रुपये नुसतं उभे करायला खर्च आलेला आहे. या 8 लाख रुपये हा खर्च तर निघणंच नाही, पण आज जी मजुरी दिली तोही निघाला नाही आणि इतकं करून पंचनामे झाली, साऱ्या व्यवस्थित होऊन काही नाही, अजून शेतकऱ्याला 1 रुपयाचीही मदत आतापर्यंतही मिळालेली नाही. आमचं एकच मागणी आहे सरकारकडे की बुवा ही तात्काळ आम्हाला कमीत कमी मजुरीची हे आम्हाला उभं करायला पुन्हा काहीतरी बळ द्यावं, यातून आम्हाला जशी काहीतरी एक बळ येईल आणि तात्काळ मदत मिळावी.
आपल्यासोबत आणखी एक काही शेतकरी आहेत. पालकमंत्री येऊन गेले शेतामध्ये आणि आता नुकतंच अधिवेशन सुद्धा झालं, हिवाळी अधिवेशन. त्यामध्ये काही मागणी करण्यात आली होती किंवा तुम्ही सांगितलं होतं की पालकमंत्र्यांना की आपल्याला काही नुकसान भरपाई मिळेल. काय वाटते पालकमंत्र्यांकडून तुम्हाला आता ही अपेक्षा आहे की मिळेल नुकसान भरपाई?
आम्ही आजपर्यंत, मी सुरेश रेमकोले, गोळेगाव येथील शेतकरी आहे. इथे पालकमंत्री पण येऊन गेलेले आहे आपल्या इथे आणि आमदार, खासदार साहेब पण आणि जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ कायंदे पण येऊन गेले. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की लवकरात लवकर पंचनामे करण्यात यावे, परंतु पंचनाम्याचं रिपोर्टिंग वरती गेलेलं आहे, पण शासनानं अद्यापही दखल घेतली नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला लवकरात लवकर निधी आम्हाला मदत कशी मिळेल आणि आम्ही परत कसं उभं राहू, जेणेकरून आमचा उदरनिर्वाह त्या शेतीवर आहे, तो शेतीचा आमचा कणा परत आम्ही उभे राहून सक्षम कसं आम्हाला पुढचे दिवस आम्हाला चांगले पाहायला येईल. आणि मुलाबाळांचे लग्नाचे प्रश्न आहे, काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले आहे बँकेचे, तर आणि शिक्षणाचा पण आजकाल तुम्हाला तर माहीत आहे, शिक्षणाचाही खर्च
सरकारकडून तुम्हाला मदत मिळेल अशी अपेक्षा आहे का? मिळेल का?
नाही, आता आम्ही आशेवर जगतोय सध्याला, परंतु कसं आहे की आम्ही आता पाठपुरावा त्यांचं आम्ही स्थानिक आमदार खासदारांना म्हणतोय की बा आम्हाला लवकरात लवकर आम्हाला हे देण्यात यावे म्हणून की बा आम्हाला जो खर्च झालेला आहे आणि उत्पादन दोन्ही मिळून कॅल्क्युलेशन करून आज 10-10 लाख रुपयाचे एका शेडमध्ये खर्च झाले आणि उत्पन्नासहित आमचं नुकसान झालेलं आहे. परंतु शासनानं त्वरित आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी, आमची एवढी विनंती आहे.
तर हे शेतकरी होते की त्यांचं शेडनेटचं नुकसान भरपूर झालेलं आहे, प्रचंड सगळे उद्ध्वस्त शेतकरी झालेले आहेत. त्यांना अद्यापर्यंत एक दमडीसुद्धा मिळाली नाही. सरकारकडून अपेक्षा आहे की त्यांना तात्काळ मदत मिळावी. शेतकरी आता स्वतःचे अवयवसुद्धा विकण्यास तयार झालेले आहेत. अशी परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यातील गोळेगाव येथील शेडनेटच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. कोट्यवधीचं नुकसान झालेलं आहे. सरकार केव्हा यांच्याकडे लक्ष देईल आणि त्यांना मदत केव्हा मिळेल, आता हाच प्रश्न उपस्थित शेतकऱ्यांसमोर झालेला आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, देऊळगाव राजा, गोळेगाव, बुलढाणा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.